बहारदार अमृतवन हास्य क्लबचा जयश्री गावित यांचा चौथा वर्धापन दिन सोहळा नुकताच पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस नितीन ठाकरे, जगद्गुरू डॉक्टर मदन कटारिया, हास्ययोग समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव पेखळे व कार्यकारिणी सदस्य, विविध हास्य क्लबचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे विशेष आदिवासी सांस्कृतिक डान्स, लावणी, मेरे घर श्रीराम आहे, पर्यावरणपूरक कार्यक्रम या कार्यक्रमाची झलक खास आकर्षण होती. सर्वप्रथम आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि हास्य क्लबच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. जयश्री गावित व सहकाऱ्यांनी वर्षभर निरीक्षण करून रेग्युलर वेळेवर हास्य क्लबला येऊन आपला उत्साह दाखवला. 79 वर्षाच्या लीला सोमवंशी यांना हिरकणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे सर्व प्रमुख पाहुण्यांचे पगडी घालून केलेले स्वागत, तसेच वेगवेगळ्या हास्य क्लबचे आलेले अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना रोप व मोमेंट देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात केलेले खुर्द जगद्गुरू डॉक्टर मदन कटारिया यांनी ॲडव्होकेट पेखळे यांनी जयश्री गावित यांना मिळालेल्या पारितोषिकाचे मनापासून भरभरून कौतुक केले. ही खरी त्यांच्या आजपर्यंत केलेल्या उपक्रमशीलतेची दाद आहे. इतर पारितोषिकांपेक्षा सर्व हास्य क्लबच्या सदस्य आणि पदाधिकारी खूप छान नटून थटून आल्या होत्या, खूप छान दिसत होत्या. अतिशय नियोजनबद्ध आणि उत्साहशिस्त पद्धतीने या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप मखमलाबाद रोडवरील गावरान हॉटेलची झणझणीत आणि स्वादिष्ट मिसळीचा स्वाद घेऊन शेवटी या कार्यक्रमाची सांगता झाली. बाहेर पडताना सर्वजण कार्यक्रमाचे भरभरून कौतुक करत होते. या सगळ्या कार्यक्रमाचे श्रेय जयश्री गावित आणि त्यांचे सर्व हास्य क्लबचे सदस्य आणि विशेष सहकार्य नागपुरे सर व सर्व टीमचे आहे. प्रत्येक वर्षी असाच उत्साहात, आनंदात, स्फूर्तिदायक वर्धापन दिन साजरा व्हावा असे सर्व हास्य क्लबच्या सदस्यांनी आणि आलेल्या मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
अमृतवन हास्य क्लबच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज इथे जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी सर्व हास्य क्लबच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. एक अतिशय चांगला उपक्रम हा डॉक्टर कटारिया यांच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. नाशिक शहरामध्ये अनेक हास्य क्लब सुरू झालेले आहेत आणि आजच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रम आणि इतर कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या हास्य क्लबला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. अनेक वर्ष हा हास्य क्लब आणि इतर क्लब हा सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सर्व नागरिकांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी नक्की मदत करेल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. त्यांच्या सर्व वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
ॲडव्होकेट वसंतराव पेखळे, अध्यक्ष, नाशिक जिल्हा हास्ययोग समन्वय समिती.
धन्यवाद. अतिशय सुंदर असं वर्धापन साजरी केलेलं आहे.
आज अमृतवन हास्य क्लबचा जो चौथा वर्धापन दिन आणि हॅपी आवर्स हास्य क्लबचा पहिला वर्धापन दिन, त्यानिमित्त आज जो कार्यक्रम आयोजित केलेला होता या गावरान हॉटेलमध्ये, तो अतिशय सुंदर झालेला आहे आणि त्याबद्दल मी अमृतवन हास्य क्लबचे अध्यक्ष सौ जयश्री गावित यांचं मोठ्या मनपूर्वक अभिनंदन करतो.
हॅपी आवर्स वंदनाताई चव्हाण यांच्याकडून जयश्रीताई गावित यांना या वाढदिवसासाठी देण्यात येत आहे. त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते.
कारण हे हास्य क्लब सुरू करून तो चालवणं आणि ते दिवसेंदिवस त्याची प्रगती करणं, वेगवेगळे त्याच्यामध्ये सायंटिफिकली हास्य प्रकार घेणं आणि आपल्या हास्य क्लबच्या सदस्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी जे प्रयत्न होत आहेत ते खरोखरच अभिनंदनीय आहे आणि कौतुकास्पद आहे. आणि जयश्री गावितचं विशेष सांगायचं की त्यांनी थोड्या कालावधीमध्ये जी या हास्य क्लबच्या माध्यमातून जी उंच भरारी घेतलेली हास्ययोग च्या कार्य तसेच सामाजिक कार्यामध्ये सुद्धा त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि या योगदानाची पावती म्हणून आपण हास्ययोग समन्वय समितीमध्ये त्यांना उपाध्यक्षपदी बढती दिलेली आहे. आणि त्यांचं हे कार्य हे सर्व आजची जी कार्यक्रमाची उपस्थिती बघितल्यानंतर निश्चित आपल्याला निश्चित असं वाटतं की त्यांच्याबद्दल जो हास्य परिवारातील सर्व सर्व महिला आणि पुरुष यांचा त्यांच्याबद्दल जो आदर आहे, त्यांच्याबद्दल त्यांचा जो रिस्पेक्ट आहे तो खूप खूप म्हणजे स्वागतार्ह आहे.
नमस्कार. आज अमृतवन हास्य क्लब का चौथा वर्धापन दिवस है और हैप्पी आवर्स का पहला, और उनकी जो प्रणेता है हमारी हास्य क्लब की जयश्री गावित, उनको बहुत बहुत बधाई हो. ये हास्य योग लोगों का जीवन बदल देता है. इससे स्वास्थ्य अच्छा रहेगा और आप रोज हंसोगे तो जल्दी से बीमारी नहीं पड़ोगे और अगर भी कोई रोग है तो आप अच्छे से ठीक हो जाओगे. तो मैं इसके लिए बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं कि ज़्यादा से ज़्यादा लोग हास्य योग के साथ जुड़े और स्वस्थ रहे.
हॅलो, मी जयश्री भगवान गावित, अमृतवन हास्ययोग क्लबची अध्यक्ष आणि हास्ययोग समन्वय समितीची उपाध्यक्ष आहे. आज आम्ही हास्यथॉन हा एक नवीन उपक्रम मागच्या वर्षापासून जो चालू केला, त्याचं हे दुसरं वर्ष आहे आणि अमृतवन हास्य क्लबचा चौथा वर्धापन दिन, हॅपी अवर्स जी शाखा आहे अमृतवन हास्ययोग क्लबची दुसरी, त्याचा पण पहिला वर्धापन दिनानिमित्त अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला होता. नाशिक जिल्ह्यातील सर्वच अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि प्रत्येक क्लबचे सदस्य यांना आम्ही आमंत्रित केलं होतं. आज हास्य क्लबमधील सर्वात बहारदार असा हा कार्यक्रम झाला. गावरानी हॉटेल येथे या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. आज आमच्या क्लबमधून हास्य श्रीमती म्हणून कमलताई बागुल यांना एक पुरस्कार देण्यात आला आणि जीवन आनंद हास्य क्लबतर्फे 82 वर्षाच्या आजीला, अमृतवनमधल्या लीला आजी यांना हिरकणी हा अतिशय उत्कृष्ट पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच हास्ययोगातून आरोग्याकडे कसे जावे हे आम्ही या उपक्रम आणि कार्यक्रमामधून आम्ही संदेश दिलेला आहे. या कार्यक्रमाला डॉक्टर मदनजी कटारिया सर, विश्व हास्यगुरू, तसेच आपले नितीनजी ठाकरे, MEPचे सरचिटणीस आणि हास्ययोग समन्वय समितीचे अध्यक्ष माननीय पेकळे सर उपस्थित होते. तसेच सुषमा दुगड, धोपावकर मॅडम, सोमवंशी सर तसेच हास्ययोग समन्वय समितीचे कार्यकारिणी यांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यामुळे आणि भाग घेतल्यामुळे ह्या कार्यक्रमाची अधिकच शोभा वाढली. इंदिरानगर, पाथर्डी फाटा, सिडको, कामटवाडे तसेच गंगापूर रोड, नाशिक रोड, म्हसरूळ या विभागातून, हनुमानवाडी या विभागातून सर्व हास्यप्रेमींनी आपली हजेरी नोंदवून या कार्यक्रमाचा खूप खूप आनंद घेतला. ना यापुढेही हास्यामधून सगळ्यांना एकत्र करणं मला खूप आवडतं. एक भिंत माणुसकीच्या ग्रुपमध्ये जो सामाजिक उपक्रम आम्ही चालू केला, त्या उपक्रमामधून अनेक स्त्रिया त्या उपक्रमामधल्या म्हणजे हास्ययोगातलीच आहेत, त्यासुद्धा ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. माझ्या सर्व हास्य भगिनींचे, हास्य बंधू आणि भगिनींचे खूप खूप आभार. आलेल्या सर्व पाहुण्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.